नमस्ते, मी विष्णू जाधव, हेल्थ कन्सल्टंट. आज आपण या मते मावशींकडे आलो होतो, तर त्यांना आपण संजीवनी ज्यूस 15 दिवसापूर्वी दिलेलं होतं. 15 दिवसापूर्वी त्यांना काय काय त्रास होता आणि आता त्यांना काय काय बदल वाटला, तर ते आपण त्या मावशींकडूनच ऐकूया. मावशी, तुमचं नाव सांगा.
सुमन खंडू मते.
बर, हे संजीवनी ज्यूस घ्यायच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होता, थोडंसं तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
लय संकेत होतं, सरळ चालता येत नव्हतं, आता बरं आहे. रुपयात 50% फरक पडला.
तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगसाल?
मला फरक पडलाय, मग तुम्हाला पडून घ्या. कुणाला काय त्रास असेल तर घेऊ शकताय.
बर, हे आता मागच्या आठवड्यामध्ये तुमच्याकडे मी आलो होतो, तुम्ही हातोबा पूर्णपणे झोपून होता.
हो.
तुम्हाला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आता कशा पद्धतीने तुम्ही कार्यरत आहात?
मग आता फिरता येते, उठता येते, बसता येते, फिरता येते.
बर, चालता पण येते एकदम व्यवस्थित पद्धतीने.
हो.
बाकी तुम्हाला आता पोट वगैरे चांगलं साफ होतंय, भूक लागते व्यवस्थित?
सगळं होतंय.
बर, धन्यवाद. तुम्ही रिचवे कंपनीचं संजीवनी ज्यूस हे यूज केलेले आहे आणि आर्थोकिट आता चालू केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
हो.
हर हर रिचवे, घर घर रिचवे. हर हर रिचवे, घर घर रिचवे.